निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, एक पाच घटक असे आहेत आपल्या जे पोटात जातात, ते फायदा देण्यापेक्षा बऱ्याच वेळेला नुकसान जास्त करतात, फायद्यापेक्षा तोटा जास्त होतो. हे कशा प्रकारे तोटा होतो, का तोटा होतो आणि हे पाच घटक कोणते आहेत ते आज आपण पाहूया. तर याच्यामध्ये जे वरून वापरतात एक सप्लिमेंट्स म्हणून मूळ आहाराला जोडून जसे हवे तसे बदल होण्याकरता जे वरून पुरवलं जातं, जे वरून दिलं जातं त्याला आपण काय म्हणतो, सप्लिमेंट्स म्हणतो. पण ह्या वरून दिलेले असतात आणि याचे हे तोटे जास्त होतात बऱ्याच वेळाला. तर याच्यामधला सगळ्यात जो आत्ता सध्या समाजामध्ये खूप प्रमाणात चाललेला आहे तो पहिला घटक आहे, तो म्हणजे वजन कमी करण्याकरता जी औषधं दिली जातात, ज्या काही पावडर दिल्या जातात, जे काही प्यायचे लिक्विड्स दिले जातात, याचा रस, त्याचा रस किंवा याचा ज्यूस, ह्याच्यामध्ये हे पावडर टाकून प्या, त्याच्यामध्ये ते टाकून प्या, फक्त एवढंच प्या, असं जे सांगितलं जातं, आहार घेऊ नका, तर याचे दुष्परिणाम खूप जास्त आहेत. याच्यानं वजन थोडं कमी होतं, तेवढ्यापुरतं दिसतं वजन कमी झालेलं, कारण बऱ्याच लोकांचे वजन तेवढ्या कालावधीमध्ये कमी होतात आणि नंतर पुन्हा पहिल्यापेक्षा सुद्धा जास्त वाढतात. तर याच्यामध्ये जे काही हे पावडर असेल, पेय असेल, हे झटपट वजन कमी करू अशी ह्याची ॲडव्हर्टाईज असते किंवा असं ते देणारे पण सांगतात. तर अशा प्रकारे कुठलाही मार्ग जो झटपट श्रीमंत करण्याचा मार्ग असेल, झटपट काही झटपटीनं काहीच फरक प्रयत्न होत नाही किंवा ते केल्यानंतर ते प्रयत्नाचे त्याचे मिळालेले यश टिकत नाही, हे नेहमी लक्षात घेतलं पाहिजे. Slow and steady wins the race हे प्रिन्सिपल जुनं नाही, आत्ता पण लागू पडणार आहे आणि हेच टिकाऊ आणि यशस्वी होण्याचा मार्ग आहे. तर यासाठी हे जे घटक असतात दिलेले, आत्ता जे आपण म्हटलं वजन कमी करण्याकरता, तर याचा लिव्हरवर सगळ्यात दुष्परिणाम जास्त होतो. कारण घेतल्यानंतर काय असतं, कुठलंही आपल्या जे पोटात जातं ते पहिल्यांदा पचन होत असतं लिव्हरमध्ये, आतड्यामधून शोषण झालं की पहिल्यांदा लिव्हरमध्ये जातं, म्हणून लिव्हरला डॅमेज किंवा लिव्हरला खराब व्हायचं याच्याकडून जास्त कार्य होतं. तसंच दुसरं हृदय, अतिशय संवेदनशील असलेला अवयव ज्याच्यावर आपलं पूर्ण आयुष्य अवलंबून आहे, तर ते सुद्धा दुष्परिणाम त्याच्यावर होतात, त्याच्यावर वाईट परिणाम व्हायला लागतात हृदयावर सुद्धा. आणि तिसरं मेंदूवर, मेंदूचं सुद्धा कार्य एवढं चांगलं चालत नाही किंवा ते चांगल्या प्रकारे चालेल दीर्घकाळाकरता असं राहत नाही.
म्हणून किडनीसुद्धा किडनीवर सुद्धा ह्याचे दुष्परिणाम होतात. कारण कसं आहे शेवटी की ते वापरून झाल्यानंतर जे त्याच्यातले विषारी घटक राहतील, टॉक्सिन जे निर्माण झालेले असतील किंवा शिल्लक राहतील, ते बाहेर टाकण्याचं काम किडनीला करावं लागतं. मग हे लघवीतून जे बाहेर टाकायचं असतं हे किडनीवर जर खूप ओव्हरलोड होऊ लागला तर किडनी ते सगळे बाहेर काढू शकत नाही. मग त्या ओव्हरलोड झाल्याचा परिणाम किडनीवर पण दुष्परिणाम होतो आणि हे विषारी घटक शरीरात साठल्यानंतर त्याचा परिणाम पण बाकीच्या सर्व पेशीवर, सर्व अवयवावर व्हायला लागतो. हे पहिला झाला घटक की वजन वाढलेलं कमी करण्याकरता जे घेतलं जातं त्याचे दुष्परिणाम असतात. हे जास्त दिवस घेऊ नयेत किंवा खूप तज्ज्ञ किंवा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं त्याचं मेकॅनिझम समजून घेऊन, त्याची प्रक्रिया समजून घेऊन आणि खूप दिवस त्याचा परिणाम चांगला झाला आहे किंवा टिकला आहे अशी उदाहरणं समोर पहा, ते सगळं खात्री करूनच मग ती घ्यावी, त्याच्याशिवाय ती घेऊ नये. दुसरं आहे कॅफिन सप्लिमेंट ज्याला आपण म्हणतो किंवा जे उत्तेजना देणारे स्टिम्युलंट्स म्हणून जे असतात अशा प्रकारचे जे काय असतात, त्या गोळ्या असतील, औषधं असतील, कॅप्सूल असतील किंवा खायचे काय असे पदार्थ असतील, पावडर असतील, दिलेले काही औषधी स्वरूपानं असतील. बऱ्याच वेळा म्हणतात हे खा, यांना खूप उत्साह येतो, यांना खूप संचार येतो, काही शर्यती जिंकण्याकरता पण हे खाल्लं जातं. काही साध्य करायचं असेल, जास्त रनिंग करायचं असेल, जास्त वेट बुड, तर अशा ठिकाणी पण हे घेतलं जातं. याचे पण खूप दुष्परिणाम होतात, याचेही वाईट परिणाम होतात. थोड्या वेळाकरता हे व्यवस्थित वाटत असतं पण याचेही परिणाम वाईट परिणाम जास्त होतात. तसंच जे एनर्जी बूस्ट म्हणून आता आपण म्हटलं, हे जसं वापरतात तसं बऱ्याच वेळेला लैंगिक समाधानाकरता सुद्धा ज्या गोळ्या वापरतात, जी औषधं वापरतात, त्यांचेही असे दुष्परिणाम होत असतात आणि ते टिकाऊ स्वरूपाचं नसतं, फक्त तेवढ्यापुरता तेवढा त्याचा परिणाम होत असतो. म्हणून नैसर्गिक जे आपण इतर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे डिटेलमध्ये, कायम स्वरूपाचं टिकाऊ स्वरूपाचा आनंद, टिकाऊ स्वरूपाचं समाधान, टिकाऊ स्वरूपाचं सुख शोधण्याचे जे प्रयत्न असतात तेच करावेत, म्हणजे माणसाला आनंद, समाधान, शांती मिळायला मदत होईल. आता याच्या पुढचा घटक आहे calcium. calcium जर आपण नॅचरल सोर्समधून घेतलं, म्हणजे दही आहे, ताक आहे, थोडंसं दूध आहे किंवा काही अन्नपदार्थ आहेत, याच्यातून फक्त जर शरीरामधलं calcium खूप कमी झालेलं असेल तर त्यावेळेला मात्र इमर्जन्सीमध्ये calcium चे इंजेक्शन लागतील किंवा calcium च्या गोळ्या लागतील, औषधं लागतील पातळ, अशी असे प्रकार चालतात. परंतु मेंटेन करण्याकरता किंवा बोन स्ट्रॉंग राहिले पाहिजेत, हाडं आमची मजबूत झाले पाहिजे, सांधे चांगले राहिले पाहिजेत, म्हणून calcium विनाकारण सप्लिमेंट्स वरून घेणं हे अतिशय घातक आहे, हे योग्य नाही, त्याचे वाईट परिणाम शरीरावर होतात. जे calcium असतं त्याचं प्रमाण दिवसाकाठी आठशे ते बाराशेच्या मिलीग्रामच्या पुढे जर चाललं आठशे ते बाराशे मिलीग्राम, तर ते शरीराला घातक असतं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तसंच vitamin E हा एक याच्या पुढचा घटक आहे. हे अँटीऑक्सिडंट म्हणून खूप चांगलं कार्य करतं, पण कधी थोडं कमी प्रमाणात असेल तर चारशे मिलीग्राम ते आठशे मिलीग्राम एवढा डोस जर दिवसभरात असेल, तुम्ही किती दिवस घ्या याचा वाईट परिणाम होणार नाही. कारण हे कसं आहे, vitamin E हे चरबीमध्ये म्हणजे फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन आहे, हे साठून राहतं शरीरामध्ये, म्हणून याचं काळजीनं वापर केला पाहिजे. याचं प्रमाण जे आपण सांगितलं त्याच्यामध्ये राहिल्याची काळजी घ्यावी. त्यानंतरचा घटक आहे आणखी आता शेवटचा म्हणजे बीटा कॅरोटीन. म्हणजे काय, हे vitamin A जे म्हणतो आपण अजीवनसत्व, याचा हा प्रिकर्सर आहे. याच्यापासून vitamin A तयार होत असतं. आपण जे गाजर म्हणतो, पपई म्हणतो, जिथं जिथं vitamin A चांगल्या प्रकारात मिळत असतं, हे नैसर्गिक नैसर्गिक स्वरूपाने घेतलं तर त्याचा ओव्हरलोड होणार नाही. परंतु जेव्हा तुम्ही इंजेक्शनच्या स्वरूपामध्ये किंवा जेव्हा तुम्ही गोळ्यांच्या स्वरूपामध्ये हे औषध घ्याल किंवा द्याल कोणाला, तर त्या औषध जर त्याचं प्रमाण जास्त वाढू लागलं, दहा ते पंधरा मिलीग्राम पर डेपेक्षा जास्त होऊ लागलं, तर त्याचे दुष्परिणाम होतात. आणि ही व्यक्ती जर वयस्कर व्यक्ती असेल आणि ती जर त्या स्मोकिंग करत असेल किंवा कुठल्याही स्वरूपाची तंबाखू खात असेल तर त्याला घशाचे कॅन्सर किंवा फुफ्फुसाचे कॅन्सर, जर व्हिटॅमिन एचा डोस पण जास्त झाला आणि ती स्मोकिंग करत असेल तर हे फुफ्फुसाच्या कॅन्सरचं प्रमाण वाढतं. म्हणून काय केलं पाहिजे, हे सगळं होऊ नये म्हणून एकदम अंधविश्वासानं कोणीतरी काही सांगते म्हणून त्याला खात्री करून घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, ज्यांच्यावर तुमचा विश्वास असेल त्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्या सल्ल्यानुसार तुमच्या शरीराला त्याची गरज आहे का याची आधी खात्री करा. आणि गरज असेल, डॉक्टरांनी सांगितलं की हे घेऊ शकता तरच ते हे घटक घ्या, नसता चांगले परिणाम होण्यापेक्षा वाईट परिणाम जास्त होतील आणि या वाईट परिणाम निस्तरायला किंवा हे पुन्हा नंतर परेशानी परेशानी आयुष्यभर करून टाकतील आणि याचे दुष्परिणाम हे खूप दूरगामी पण असतात, खूप दिवस याचे दुष्परिणाम टिकतात शरीरावर. म्हणून हे घेताना खूप काळजी करा, कारण ह्या दोधारी तलवारीसारखी यांची अवस्था आहे. दोधारी तलवार कशी असते, याही बाजूनं कापते आणि या पण बाजूनं कापत असते. दोन्ही बाजूनं कापणारी तलवार जशी असते तशी याचे दोन्ही परिणाम असतात. म्हणून अतिशय खूप कमी पण नाही झालं पाहिजे, जसं आपण vitamin E म्हटलं, vitamin A म्हटलं, calcium म्हटलं, नाही झालं पण जास्त पण नाही झालं पाहिजे. मग हे कशा प्रकारे केलं पाहिजे, एक तर तुमचे डॉक्टर सांगू शकतात किंवा त्यांनी काय तपासण्या सांगितल्या तर रक्तामधून ते तपासण्या करून घ्या आणि ते करून बॅलन्स साधलं पाहिजे आणि हे बॅलन्स साधून त्याप्रमाणे तुम्ही ते घेतलं पाहिजे. तर हे सगळं करूया, दुष्परिणाम जास्त शरीरावर होणार नाहीत, त्यापेक्षा फायदे कशा प्रकारे आपल्याला चांगल्या प्रकारे मिळवून घेता येतील याचा विचार करूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.